रामकृष्ण हरी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या परस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र लोगावी संपन्न झालेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष तिसरे गुरुवार या गुरु बाबा औशेकर व गहिनाथ बाबा औशेकर यांच्या कृपाशीर्वादाने श्री सद्गुरु माऊरीनाथ महाराज वाळूकर यांच्या कृपा प्रसादाने आणि श्री पांडुरंग एकनाथ खेसे यांच्या कुशल मार्गदर्शनाने महाराष्ट्रातील दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीने संपन्न झालेला हा महोत्सव म्हणजे जगदगुरु तुकोबरा यांची आजोळ होय याच गावी तुकाराम महाराज यांच्या अंगावर शिवबा कासा यांच्या पत्नीने उखळते पाणी उठले होते तेव्हा तुकाराम महाराजांनी देवाचा धावा केला जळे माझी काया लागला ओ नावा धावरे केशवा माय बापा ज्या शिळेवर तुकोबारा यांना स्नान घालण्यात आले होते त्याच शिळेचे मंदिर समस्त ग्रामस्थ लोहगावकर यांनी बांधले त्याच मंदिराच्या वर्धापना दिनानिमित्त प्रत्येक वर्षी समस्त ग्रामस्थ लोहगावकर मंडळी अखंड नाम सप्ताहाचे नियोजन करत असतात या वर्षीचा हा तिसरा वर्धापन दिन म्हणजेच नऊ मार्च दोन हजार एकोणीस सर्व सुखम निजि सर्वे मा सर्वे माधे सर्वन श्रीमख आवदि श्रीमुख अवडिने खुशारा काच पिताबर खुशहारा काचिता झाड निरंतर बेच झाुळ गाच पित तुळशी हार पीतांबर, पित निरंतर वेच जा कुमार कुमार कुमारिथो पार कुमि कुमार